अजगराने अचानक सिंहावरच हल्ला केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. या हल्ल्यामध्ये सिंहाला सावरण्याची संधी देखील मिळालेली नाही. असे हे दृश्य आजपर्यंत कोणी कधीच पाहिलं नसावं. सध्या viral होत असलेल्या या व्हिडिओमध्ये सिंह कोणाची शिकार करताना नाही, तर स्वतःची शिकार होऊन बसल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, या अजगराचा हल्ला इतका वेगवान होता की सिंहाला काय होतं हे मात्र काही समजू शकलेले नाही. अजगराने सिंहाची मान पकडले आणि त्याच्या शरीराभोवती विळखा घालण्यास सुरुवात केलेली आहे. सिंह शांतपणे त्याच्या पकडीतून सुटण्याचा प्रयत्न करतोय. हे दृश्य पाहता हे स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळते की अजगराने आपल्या गुप्त हल्ल्याच्या रणनीतीने सिंहाला पूर्णपणे आश्चर्यचकित केलेलं आहे. सिंहाला ताकद आली असेल, पण अजगराची ताकद आणि अचानक झालेल्या हल्ल्याने तो देखील हैराण झालेला आहे. हा हल्ला एक असामान्य दृश्य असल्याचं पाहायला मिळते. या व्हिडिओमध्ये जंगलातील संघर्षाबद्दलची आपली समज अधिक वाढली. सहजासहजी सिंह आणि अजगर दोघे आपापल्या भागात शिकार करण्यात पटाईत असतात. मात्र यावेळी मात्र अजगराने सिंहाला आपल्या जाळ्यात अडकवून जंगलात सत्तेची एकच बाजू नसते हे दाखवून दिलेलं आहे. हा व्हिडिओ जंगलात होणाऱ्या अनोख्या संघर्षाची आठवण करून देणारा ठरलेला आहे, जेथे कोणत्याही प्राण्यांसाठी परिस्थिती कधीही बदलू शकते, कधीही फासे पलटी मारू शकतात, फासे कधीही डाव पलटू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.